सभापती महोदय उत्तरामध्ये प्रामुख्यानं नागपूर विभागामधल्या संबंधामधले उत्तर दिलेले आहे माझे तक्रार हे नाशिक विभागाच्या संदर्भामध्ये होते आणि हे माझा नाशिक विभागाच्या संदर्भामधला होता नाशिक विभागामध्ये विभागा फार मोठ्या प्रमाणावर अशा स्वरूपाचे गैरव्यवहार उघडकीस झाले शालांत आयडीच्या संदर्भामध्ये काहींच्या तक्रारी झाल्या काहींच्या तक्रारी झालेल्या नाही या ठिकाणी आत्ताच्या स्थितीत तुम्ही चौकशी करत असतानाही नाशिक पोलिसांकडे ही चौकशी दिली चौकशी देत असताना दे त्या ठिकाणी जळगाव जिल्ह्यामधलं ब फक्त विचारतो आहे मागी महाराष्ट्रात आपला आपल्या नाशिकमधली माहिती माझ्याकडे आहे ते मी आपल्याकडे देईली पण एका ठिकाणी या ठिकाणी न तक्रार केल्यानंतरसुद्धा शिक्षण विभाग किंवा पोलीस विभाग या संदर्भामध्ये ह्या तक्रारीची नोंद घेत नाही मी स्वतः दोन महिने एका शाळेच्या संदर्भामध्ये आमच्या जिल्ह्यामधल्या छत्तीस शाळा अशामध्ये आहे त्यापैकी अकरा शाळाचे एफ आय आर त्यांनी केले पण हे केव्हा केली ज्यावेळेस आम्ही स्वतः दोन महिने त्याचा पाठपुरावा केला मग पोलीस सांगायचे की आम्हाला शिक्षण विभागाकडून माहिती मिळाली नाही शिक्षण विभाग म्हणायचं की आम्ही माहिती दिली पण ते पुरेशी नाही आणि मग या संदर्भामध्ये मी आपल्याला सांगू इच्छितो की अंतुर्ली तालुका मुक्ताई इथे मिठाराम फकीरा तराड हायस्कूल अशोक खडके माध्यमिक हायस्कूल कोरा तालुका मुक्ताईनगर नूतन मराठा बेलगंगा वगैरे वगैरे जे आहेत ह्या अशा स्वरूपाच्या ह्या दहा आकाराची यादी माझ्याकडे आहे छत्तीस एकंदर माझ्या माहितीप्रमाणे आहे माझा प्रश्न मूळ याच्यामध्ये आहे की जसं प्रवीण दरेकर साहेबांनी सांगितलं या ठिकाणी की शासनाला चौकशी करायच्या संदर्भात तक्रारीची काय गरज आहे मला पण त्या ठिकाणी काय म्हणाले शिक्षणाधिकारी आणि पोलीस अधिकारी नाथाभोमाने तुम्ही तक्रार दाखल करा मग आम्ही चौकशी करू मग तुमचा विभाग काय करताय या ठिकाणी बोगस सह्या के केल्या उपसंचालकांच्या शिक्षणाधिकाऱ्यांच्या बोगस सह्या के केल्या या ठिकाणी ट्रेझरी ऑफिसरच्या बोगस सह्या केल्या त्याच्या माध्यमातून पैसे खाल्ले या सर्व संस्थांनी एकवीस एकवीस एक बावीस बावीस अठ्ठावीस अठ्ठावीस शिक्षक भरले प्रत्येकाकडनं तीस ते चाळीस लाख घेतले हे मला पक्क माहिती आहे की यांनी चाळीस चाळीस लाख घेतले या ठिकाणी मग एवढा मोठा करोडो रुपयाचा भ्रष्टाचार असताना साधे तुमचे उपसंचालक या ठिकाणी चौकशी करतात नाशिक विभागामध्ये त्यापेक्षा ही चौकशी एस आय टीकडे देणं आणि याच्यावर तातडीने गुन्हे दाखल करून फौजदारी करणं तरच हा आला बसेल नाहीतर मग ते चाललं हे वर्षानुवर्ष चौकशा होत राहतील मोकाट सुटतील आता कागदपत्र बदलायला लागले आता ह्या संस्थाचालकांना संधी मिळाल्यामुळे हे कागदपत्र आता बदलायला लागले त्यामुळे त्यांना संधी मिळू नये आता यासाठी मी नाशिक कमिशनरशी बोललो की तुम्ही तातडीने ता करा ते म्हणाले मी ते गिरी नावाचे अधिकारी आहे त्यांच्याशी बोलतो मी गिरीसाहेबांशी बोललो ते म्हणाले आता माझी बदली झाली आपला माझा जो अधिकारी आहे खालचा त्याच्याकडे दिलेला माझी बदली झालेली आहे मग त्याच्याकडे खाली विधान तर मला माझे कार्ड अजून कागदपत्र पुरेशी आले मी कारवाई करू शकत नाही चालू आहे कोर्टामध्ये चालू आहे याच्यात चालू तर मग कोर्टात जायची संधी त्यांना देता स्टी मिळवायची संधीही त्यांना देता माझा प्रश्न असा आहे की या ठिकाणी तातडीनं तुम्ही पोलिसांकडून काढून हा तपास जो आहे तो स्थानिक पोलिसांकडून काढून एखादी उच्चस्तरीय एस आय टी नेमावी एस आय टीमध्ये ते निवृत्त पोलीस वगैरे ठेवू नका आत्ताचे पोलीस ठेवा त्याच्यामध्ये आणि उच्च पदस्थ ठेवा अरे हा शेकडो कोटीचा <laughs> रुपये भ्रष्टाचार आहे हा काय पाच पंचवीस कोटीचा नाही तुमचे उपसंचालक करतील तर केलेला भ्रष्टाचार हा नाशिकला पहिलं तर उपसंचालक किंवा आमच्या नाशिक जिल्ह्या ज्या ज्या शिक्षणाधिकारी यांच्या सहभाग याच्यामध्ये आहे आणि तेच प्रकरण दडपत आहे आणि त्याच चौकशा करत आहे चौकशी करायला तेच भ्रष्टाचार करायला तेच कसं नाही गेलं याच्यामधलं निष्पन्न म्हणून तातडीने संदर्भात सरकार निर्णय घेणार आहे का आणि जळगाव जिल्ह्यामध्ये प्रामुख्यानं या ठिकाणी अनेक ठिकाणी असं लक्षात आलं अध्यक्ष महोदय जरी थोडा वेळ घेतला तरी की शाळाच नाही बांधकामच नाही काहीही नाही शिक्षक भरती झालेली आहे कशा का म्हणजे शाळाच उपलब्ध नाही गाव आहे त्या गावामध्ये विचारलं की तुमच्याकडे शाळा आहे का तर म्हणजे शाळाच नाही मग शिक्षक भरले कसे पण भरले अठरा शिक्षक आणि पगारही दिले पगारही झाले अशा अनेक संस्थांमध्ये हे गैरव्यळ झाले तातडीनं गुन्हे दाखल करा तात्तडीनं अटक करा हा समाजाचा पैसा यांनी अशा रीतीनं लुटला आहे माझ्याकडचं तर आम्ही शैक्षणिक संस्थांचा पाठपुरावा करतो तर पण प्रतिसाद फारसा शासनाकडून मिळत नाही आता आमच्या सरकारने पाठपुरावा करून जर प्रतिसाद मिळत नसेल तर अन्य ठिकाणची काय व्यवस्था आहे मला माहिती नाही म्हणून तातडीने आपण या संदर्भामध्ये एस आय टी नेमणार का आणि हे एस आय टी जे आहे ते आत्ताच्या अधिकाऱ्यांच्या संदर्भामध्ये वरिष्ठ आय पी एस अधिकारी आणि त्यांच्या याच्या माध्यमातून तुम्ही नेमून हा नुसता एस आय टी नेमून नाही तर एस आय टीला मुदत दिली पाहिजे की तीन महिन्याच्या याच्या संदर्भामधले निष्कर्ष समोर येऊन जो दोषी आहे त्याच्यावर शासन झालं पाहिजे